नमस्कार, मी ॲस्ट्रोलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. चला तर मग आपण आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला एक खूप सुंदर व्हिडिओ म्हणजे खूप सुंदर माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ अगदी आपण म्हणतो ना की याच्यामध्ये एक अनुभव शेअर करायचा होता, पण अनुभव तर सांगणारच आहे, त्यासोबत तुम्हाला ती टेक्निक पण सांगणार आहे. टेक्निक आहे Whisper technique. आता ही टेक्निक कशी करायची, त्यासोबत काय आहे, कसं आहे, सगळं सांगते. त्याआधी छोटासा अनुभव सांगते. माझ्या मैत्रिणीचा हा अनुभव आहे. काय झालं, आपलं यूट्यूब चॅनल आहे, जुने चॅनल तर होतंच, पण नवीनही चॅनल ओपन केलं. मग तिने मला सांगितलं की मला हा हा अनुभव आला आहे, तू लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगतेय ना, तर मी आधी करून बघितलं होतं, मला ह्या टेक्निकचा हा अनुभव आलेला आहे. आता बघ मी असं म्हणते, मी अशी अशी केली, मला असा असा अनुभव आला, तू तुझ्या चॅनलवर नक्कीच सांग. तिचं आवर्जून म्हणणं होतं की मी माझ्या चॅनलवर तिचा अनुभव नक्कीच सांगावा. तर मग म्हटलं चला व्हिडिओही तोच बनवू आणि म्हणजे माहितीही त्याच टेक्निकबद्दल सांगू आणि तिचा अनुभव पण आपण सांगू. त्यामुळे आजचा व्हिडिओ करत आहे. टेक्निक आहे Whisper technique. थोडक्यात तिचा अनुभव तुम्हाला मी सुरुवातीला सांगते. तिचं कोणतं दहावीचं का बारावीचं मार्कशीट जे असतं ना आपलं, तेच तिचं सापडत नव्हतं. तिने घरामध्ये भरपूर शोधलं पण तिचं ते मार्कशीट सापडत नव्हतं. मग तिने तिला यूट्यूबवर का कुठून समजलं I don't know, पण तिला Whisper टेक्निकबद्दल समजलं. Whisper टेक्निकमध्ये फक्त एक वाक्य असतं जे आपल्याला बोलायचं असतं, काही जास्त लिहायचं नाहीये, काहीच नाही, वाक्य बोलायचं आणि व्हिज्युअलायझेशन करायचं. पण जेवढं जास्त प्रॉपर आपण व्हिज्युअलायझेशन करू ना, तेवढी जास्त इच्छा ही लवकर पूर्ण होत असते. त्यामुळे व्हिज्युअलायझेशनच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वाक्य बोलणं. आता ते वाक्य कधी बोलायचं तर ते आपल्याला झोपण्याच्या पूर्वी बोलायचं आहे. रात्री आपण झोपतो ना त्यापूर्वी ते वाक्य बोलायचं. असं नाहीये ते वाक्य बोललो मग आपण मोबाईल वगैरे बघितला आणि मग झोपलो नाही. आता आपण झोपणार आहोत आणि मग ते वाक्य बोलायचं, मग व्हिज्युअलायझेशन करायचं आणि लगेच झोपून घ्यायचं, असं ते वाक्य बोलायचं आहे. तिने तसंच केलं. हे एकवीस दिवसाची पूर्ण प्रोसेस असते, ही एकवीस दिवस करायचं असतं. पण तिला नवव्या का दहाव्या दिवशी तिच्या कोणत्या तरी दुसऱ्या मैत्रिणीचा फोन आला आणि ती कॉल करून बोलली की तुझं ते मार्कशीट आहे ना ते माझ्याकडे आहे. म्हणजे बघा, इतक्या दिवसापासून तिच्या घरामध्ये शोधत होती, त्याच्या आधीपासून ती तिच्या मैत्रिणीकडे असेल, पण तेव्हा तिच्या ते लक्षात आलं नाही. आणि ही टेक्निक तिने सुरुवात केली आणि तिच्या मैत्रिणीने स्वतःहून तिला कॉल करून सांगितला की बघ तुझं मार्कशीट माझ्याकडे आहे, आणि मग हिला तिचं मार्कशीट मिळालं. म्हणजेच काय, तर तिचा पूर्ण विश्वास बसला की हो, या टेक्निकमुळेच माझी इच्छा पूर्ण झाली. आणि म्हणून तिची इच्छा होती की मी तिचा अनुभव या चॅनलवर किंवा ही टेक्निक पण मी तुम्हाला सांगावी. त्यामुळे आता ही टेक्निक कशी करायची ही तुम्हाला मी सांगते. अनुभव ऐकला नक्कीच तुमची कोणती हरवलेली गोष्ट असेल ती तुम्हाला सापडेल. छोट्या छोट्या इच्छा इच्छा तुमच्या पूर्ण होतील. फक्त हरवलेलीच गोष्ट शोधू शकता या टेक्निकने असंही नाहीये. तुमची जी काही इच्छा असेल, तुम्हाला पैसा हवा असेल, तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल पण आपण म्हणतो की कोणीच घेऊन जात नाही आपल्याला, शॉपिंग करायची असेल, छोट्या छोट्या इच्छा पण तुमच्या या टेक्निकने पूर्ण होऊ शकतात. आपण कायम मोठ्या मोठ्या इच्छांबद्दल बोलतो पण छोट्या छोट्या इच्छा पण महत्त्वाच्या असतात ना, तर त्याही पूर्ण होऊ शकतात. चला तर मग टेक्निक कशी करायची, काय करायची, काय वाक्य आहे हे तुम्हाला मी सांगते. Whisper technique तुम्हाला सांगितलं आधी त्याप्रमाणे रात्री झोपण्यापूर्वी करायची आहे. झोपण्यापूर्वी म्हणजे आता आपण झोपणार आहोत मग आपल्याला ते वाक्य म्हणायचं आहे. त्यानंतर व्हिज्युअलायझेशन करायचं आणि व्हिज्युअलायझेशन जेवढं तुम्ही प्रॉपर करणार तेवढी तुमची टेक्निक, तेवढं तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्याचे चान्सेस वाढणार. त्यामुळे व्हिज्युअलायझेशन प्रॉपर करायचं आहे. आता यानंतर व्हिज्युअलायझेशन एकवीस दिवस कंटिन्युअसली करायचं, कुठे काही लिहून ठेवायचं नाहीये, काहीच करायचं नाही, फक्त वाक्य म्हणायचं, व्हिज्युअलायझेशन करायचं आणि let go करायचं आणि तुमचे प्रयत्न चालू ठेवायचे बस. आता आपल्याला काय करायचं, कोणतं वाक्य म्हणायचं, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर नक्कीच सांगते. वाक्य म्हणायचं आहे I am absolutely certain that. कळालं वाक्य? I am absolutely certain that, I am absolutely certain that, I am absolutely certain that. किती इझी वाक्य आहे, हे वाक्य आपल्याला म्हणायचं आहे. I am absolutely certain that. पुढे तुमची इच्छा, ती इच्छा मराठीत म्हणा, इंग्लिशमध्ये म्हणा, हिंदीमध्ये म्हणा, ती तुमची इच्छा. पण जे स्टार्टिंगचं वाक्य आहे ना, I am absolutely certain that, हे इंग्लिशमध्येच आपल्याला बोलायचं आहे. I am absolutely certain that मला माझ्या स्वप्नातलं घर, म्हणजे माझं स्वप्नातलं घर झा-, मिळालं आहे. I am absolutely certain that मला माझ्या मनासारखी नोकरी मिळाली आहे. I am absolutely certain that मला माझं हरवलेलं मार्कशीट मिळालं आहे, असं वाक्य ती बोलली होती. I am absolutely certain that मा-, मी भरपूर श्रीमंत आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे. I am absolutely certain that माझा बिझनेस खूप छान चालू आहे. I am absolutely certain that माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या आहे. या प्रकारे तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. रात्री झोपण्यापूर्वी एकवीस वेळेस बोला. जी इच्छा आहे ती डोळे बंद करून व्हिज्युअलायझेशन करा. प्रॉपर बारीक बारीक व्हिज्युअलायझेशन तुम्ही करा. अगदी त्यातली बारीक ना बारीक गोष्टीची चित्र रेखाटा तुम्ही बघा, तुमची इच्छा एकवीस दिवसाच्या आत पूर्ण होईल इतकी गॅरंटी देते. कारण टेक्निक खूप प्रभावी आहे, तेवढीच सोपी आहे, पण टायमिंग महत्त्वाचा आहे. त्याच टायमिंगला करा, तुम्ही नंतर झोपून घ्या, झोपून जा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. नक्कीच मी आशा करते की तुम्हाला ही टेक्निक आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, टेक्निक आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत सुंदर असा प्रतिसाद तुम्ही देताय त्यासाठी सगळ्यात पहिले तुमचे मनापासून आभार. अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपला रोज दुपारी एक वाजता व्हिडिओ येत असतो, तो पाहायला विसरू नका. नक्कीच या व्हिडिओजमुळे तुमचं लाईफ चेंज होऊ शकतं. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.